आहे. आता या प्रभू रामाला तू कसं तोड दाखवणार आहेस आणि तुझा दरबार वाचव, तुझी किष्किंधा नगरी वाचव आणि तुला वाचव, आता काय करतोस अशी तारा बोलू लागलेली आहे.
तुझा करावया घात श्रीराम लक्ष्मण धाडीला येत, वानर पळाले समस्त अत्यंकात नगर माझी.
आणि पुढे बोलू लागली की बाबा प्रभू रामचंद्रानं दाडलंय म्हणले, ज्याच्या आड लपायचं त्यानं जर दाडलं तर तुझं काय खरंय म्हणले. माणसावर जर संकट आलं माय बापू, एखाद्या स्मशानभूमीतून माणूस जर जात असला कधीही नाही नाही नाव घेऊ दे त्यानं, त्यानं कधीच नाव घेतलेलं नसतं रामाचं. परंतु त्या स्मशानातून जात असताना त्याच्या लक्षात येतं की बाबा राम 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 म्हणल्यावर हनुमंत येईल आणि आपल्यावरचं संकट दूर करेल. आणि मग तो जसा राम राम करीत चालतो आणि मग भगवंताचं नाव घेत घेत ते चालतो. परंतु ज्या भगवंतानंच तुला म्हणले धनुष्य बाण घेऊन लक्ष्मणाला पाठवलंय, आता याच्यातून तुझी सुटका नाही म्हणली, मर आता, अशी तारा बोलू लागली.
समय चुकलो आपण सत्य कापला श्री रघुनंदन, लक्ष्मणाशी अन्य शरण रिगो आपण सकळही.
आणि पुढे बोलू लागली ती, माय बाप रामायणामध्ये मंदोदरी तितकी शेवटपर्यंत त्या त्या रावणाला सांगत होती की सत्य धर्म आहे बाबा, हा अनर्थ करू नको, असं ती ज्या जो शेवटपर्यंत ती सांगत होती. मुलं गेले सगळे गेले, परंतु जशी सांगत होती आणि मग तशीच ही तारा सांगू लागली. कारण पतिव्रता पाच पतिव्रतेमध्ये तारेची गणना झालेली आहे. आणि मग ती तारा सांगू लागली, बाबा आता दुसरा पर्याय नाही, जो मजशी अनन्य शरण तयाचे निवारी मी जन्म मरण, या लागी शरणांगता शरण मीची एकू. आणि या भगवंताचं म्हणली ब्रेद आहे बाबा की जो शरण येतो त्याचं मरण चुकतंय. शरण जर आपण सगळे गेलो तर मरण चुकल, आणि तू शरण जा, चल आपण सगळे शरण जाऊ, अशी सुग्रीवाला तारा सांगू लागली.
धनुष्याचा वाहुनी गुण सीता सर्जनिया बाण, लक्ष्मण संक्रोतलोचन सुग्रीव देखून भयभीत.
आणि मग सुग्रीवाने समोर दृश्य पाहिलंय, तारामती तर सांगूच लागली, परंतु सुग्रीवाने दृश्य पाहिलेलं आहे. लक्ष्मण भैयाचे लाल डोळे झालेले आहे, धनुष्याला बाण लावलेला आहे आणि क्रोधायमान झालेला लक्ष्मण ज्या वेळेस सुग्रीवानं पाहिला तेव्हा सुग्रीव भयभीत झालं. माय बापू त्याला काहीच कळना काय करावं काय नाही, अशी अवस्था त्याची झालेली आहे.
सीता.